जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. मूळ वारकऱ्यांमध्ये धारकरी नाही असा आक्षेप साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर यांनी नोंदवला आणि एक नवीन वादाला तोंड फोडलं. आता माध्यमं जी विशिष्ट विचारसरणीच्या दावणीला बांधलेली आहेत त्या माध्यमांनी तारा भवाळकर बरळल्या किंवा जीभ घसरली किंवा वादग्रस्त वक्तव्य असं काही लिहिलं नाही, कारण की त्यांना त्यात काही वादग्रस्त वाटत नाही. पण खरोखर यात काही वादग्रस्त आहे का? बोलण्याचा अधिकार आहे, अमुक आहे, तमुक आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा एक अभंग या सगळ्या गणितांना उलटपालट करून टाकतो. आम्ही विठ्ठलाचे वीर, फोडू कळी काळाचे शिर. जगद्गुरु तुकोबारायांनी तुका म्हणे त्याचे दंड नाही ताडनाचे म्हणत कित्येक ठिकाणी भांडणाचे झाले तेथे जीवाचे काय आले अशा कित्येक पद्धतीने हात उगारणे, शस्त्र उगारणे, धर्मरक्षण करणे अशा गोष्टींना संदर्भ दिले आहेत. काल परवा एका म्हणजे काही दिवसांपूर्वीचा विषय, मला एकानं म्हटलं होतं की बाबा जगद्गुरु तुकोबाराय यांनी लोकांना दया शिकवली, तुम्ही नेहमी प्रक्षोभक बोलता, उग्र बोलता, ते शिकवली हे तुम्ही ऐकीव माहितीवर बोलताय, पण दया नेमकी काय शिकवली हे तुम्ही वाचलेलं नाहीये. तारा भवाळकर ह्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत, ते संत साहित्य संमेलनाचे अध्यक्ष नाही. संत साहित्याचा अभ्यास करण्यासाठी जो भाव लागतो तो भाव त्यांच्या ठाई नाहीये. ते कसं मी तुम्हाला सांगेल. पण तुकोबारायांनी दयेची काय व्याख्या सांगितली की दया तिचे नाव भूतांचे पाळणं आणि निर्दालन कंटकांचे. या कंटकांचं निर्दालन करण्यासाठी जी गोष्ट लागते ती गोष्ट असते शस्त्र, आणि या शस्त्रधाऱ्यांना धारकरी असं म्हटलेलं आहे. आता हे धारकरी हे वारकरी नसतात. हा साक्षात्कार बाईला कसा आणि कधी झाला? शब्दांची जी गफलत आहे की बाबा मूळ धारकरी हा शब्द संत साहित्यामध्ये येत नाही. आज कित्येक गोष्टी आहेत ज्या संत साहित्यामध्ये येत नाहीत, पण तरीही तुम्ही ते मिरवता. उदाहरणार्थ तारा भवाळकर सारखी लोक धर्मनिरपेक्षता जी मिरवतात, हा हा धर्मनिरपेक्ष ही संकल्पना मूळ वारकरी साहित्यामध्ये कुठं आहे की वारकरी संप्रदाय हा सगळ्यांचाच आहे? मग तुम्ही त्याला काय करता, प्रमाण घेता, दाखले घेता की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म किंवा अल्ला देवे अल्ला दिलावे, या प्रमाणांच्या आधारे तुम्ही धर्मनिरपेक्ष निरपेक्षता हे लादण्याचा प्रयत्न करता. मग आमच्यासारखे लोक येऊन त्याला खोडून काढतात की वैष्णव धर्म म्हणजे नेमका काय असते आणि अल्ला देवे अल्ला दिलावे हे कशासाठी म्हटलं तुकोबारायांनी, तो भाग वेगळा. पण आजची नवीन ही कुठली संकल्पना जर का असेल त्या संकल्पनेचा आधार संत साहित्यामध्ये शोधला जातो.
तर धारकरी ही जी संकल्पना आहे, या संकल्पनेचा आधार जर का गाथेमध्ये आपण शोधण्याचा प्रयत्न केला, ज्ञानेश्वरीमध्ये शोधण्याचा प्रयत्न केला, तर तुम्हाला हजारो प्रमाण धारकऱ्यांची तिथे सापडते. हृदयाचे ढिलेपण येत निकयासी नसे कारण, तर हे तेच संग्रामी पतन जाण क्षत्रिय असे. हे माऊली ज्ञानोबारायांनी जे सांगितलेलं आहे, म्हणून या पार्था हेतू सांडूनी सर्वथा तुझं क्षात्रवृत्ती झुंजिता पाप नाही, हे माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं आहे. क्षात्रवृत्तीने झुंजण्याचे जे कृत्य आहे, युद्ध करणे जे आहे ते पाप नाही. म्हणजे युद्ध करणे, शस्त्र हातात घेणे, शस्त्रधारी धारी धर्मरक्षक तो क्षत्रिय. तर या क्षत्रात त्रायते इति क्षत्रिय या संकल्पनेनुसार हा जो क्षत्रिय आहे या क्षत्रियालाच धारकरी आपण आजच्या संकल्पनेनुसार म्हणू शकतो. तशी संकल्पना आपण मांडू शकतो, त्याचं समर्थन आपण करू शकतो. मूळ वारकरी हे शस्त्रधारी क्षत्रियच आहेत, ते धर्मरक्षकच आहेत. याचे शेकडो प्रमाण गाथे आणि ज्ञानेश्वरीमध्ये उपलब्ध असताना वारकरी ही संकल्पना तुम्ही काय म्हणून मांडता मला समजत नाही. हा असा मिळमिळीत, थंड आणि गुळगुळीत वारकरी असला पाहिजे हे तुम्हाला कोणी सांगितलं? तारा भवाळकर सारखी लोक जे त्यांचे मुक्ताफळं उधळतात शब्दज्ञानाची, तुकोबारायांनी यांना शब्दज्ञानी म्हटलं. त्यांनी मागं म्हटलं होतं की मंगलाष्टकी ही संकल्पना कुठून आलेली आहे आपल्या लग्न कार्यामध्ये, तर मंगलाष्टक ही आदिवासी आदिवासी लोकांकडून, वनवासी लोकांकडून ती संकल्पना आपल्याकडे मूळ धर्मामध्ये रु रुजलेली आहे, असं तारा भवाळकर यांनी एक तर्क दिला. आता हा तर्क बघा तुमच्या त्या अन्याय अत्याचाराच्या थेरीला कसा मोडून काढतो, की कायमस्वरूपी ही लोक जेव्हा डावी विचारसरणी मांडत असतात तेव्हा आहेरे नाहिरेचं हे जे गणित मांडतात ना, तेव्हा सांगतात की आम्ही लोकांनी त्या लोकांवर अत्याचार केला, त्यांच्यावर आमची संस्कृती लादण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि केलेला आहे. दुसरीकडे त्यांच्या संस्कृतीतून मंगलाष्टक आमच्याकडे आली, हा असा उलटा प्रवास सुद्धा ते झालेला सांगतायत. आणि त्याला प्रमाण म्हणून ते काय देतात, त्याला ते तर्क देतात. हा तर्काच्या आधारावर मांडलेला हा जो फापट पसारा आहे, मला तर एका महाशयांनी तर्क दिला होता की बळी प्रथेचं प्रतीक म्हणून नारळ फोडण्यात येते, आणि एक हिंदुत्ववादी सावरकरवादी त्याने त्याचं प्रतिपादन केलं तर म्हणे हो असंच आहे. त्यांना मी प्रमाण मांडले मागितल्यानंतर त्यांनी असे ताळा भवाळकर सारख्या काही विद्वानांचे मला प्रमाण दिले.
बघा, तुम्हाला हे पटत असेल, मला माझ्या विवेकाला ही गोष्ट पटत नाही. ढवळेकरांनी म्हटलंय, पवळेकरांनी म्हटलंय, टमकेने म्हटलंय, टमकेने म्हटलंय म्हणून ती गोष्ट सत्य होत नाही. त्याला कागद लागतो. आता अशा गोष्टींना तर कागद असणार नाही. ही मांडणी तर्काधिष्ठित आहे. तुमचा तर्क मला पटलाच पाहिजे हा कुठला तर्क आहे? मंगलाष्टक ही संकल्पना कुठून तरी म्हणजे आदिवासी संस्कृतीतून मंगलाष्टकच कशाला येतील? मी स्वतः आदिवासींमध्ये राहिलोय, माझा जन्म त्यांच्यातला आहे. खूप काही संकल्पना आहेत त्यांच्यात. त्यांच्यात बालविवाह आहे आणि तोही मी ज्या भागामध्ये होतो त्या भागामध्ये कोरकू जमातीमध्ये लव्ह मॅरेजेस होते. मग लव्ह मॅरेजेस का नाही आले आमच्या ह्याच्यात? सगळे सर्रास तिथे फक्त लव्ह मॅरेज होतं. मुलगी पसंत करतात, पंचमी नावाचा एक त्यांचा सण असतो, त्या सणाला रेड्यांची झुंज होते, तिथे तरुण तरुणी एकत्र येतात, एकामेकाला पसंत करतात, रात्री त्या मुलीला पळून न्यायचं असतं. तीन दिवस शेतामध्ये जंगलामध्ये राहायचं, तिला ठेवून ठेवायचं आणि मग वाजत गाजत लग्न करायचं आणि मुलाने मेहनत करून जमवलेला पैसा हुंडाच्या हुंड्याच्या स्वरूपात मुलीला द्यायचा. ही ती पद्धत आहे. यातली कोणतीही पद्धत का नाही आली आपल्याकडे? मंगलाष्टकच कशी आली फक्त? मांडव घालताना ते वेगवेगळ्या पानाचा, तेंदू पानं तिथे असतात, त्याचं त्या पानाचं ते मांडव घालतात. किंवा त्यांच्यामध्ये अशा कित्येक रिच्युअल्स, कित्येक प्रथा आहेत ज्या वेगळ्या आहेत आपल्यापासून. त्यातली कोणतीही पद्धत, कोणतीही प्रथा नाही आली, फक्त मंगलाष्टक आपल्याकडे आली. ही गोष्ट माझ्या तर्काला पटत नाही. का कश कशाला कशाला येईल तीच फक्त पद्धत आपल्याकडे? काय तर्क आहे त्याच्यामागे? दुसरी गोष्ट म्हणजे नारळ, म्हणजे नरबळी द्यायचे, त्याच्यापासून नरबळीपासून नारळ नारळ फोडण्याची प्रथा. कारण नारळाला तीन डोळे असतात, माणसाच्या डोळ्याची ते रिझेम्बलन्स आहे त्याचं, त्याला जटा असतात, केस असतात. अरे नारळ हे सर्वत्र उपलब्ध आहे, सहज उपलब्ध आहे, त्याला कुठल्याही सीझनमध्ये खाऊ शकतो. ते माणसाला सर्व्हाइव्ह करण्यासाठी मदत करतं, त्याच्यामध्ये पिण्यासाठी पण असतं, खाण्यासाठी पण असतं. म्हणून ते पावित्र्याचं, मांगल्याचं प्रतीक म्हणून ते वापरलं गेलं नारळ. मग त्या आंब्याच्या पानांचं काय महत्व आहे? अरे मग त्या विळ्याच्या पानांचं काय महत्व आहे? हा, ते का माणसाची साल म्हणून वापरतात? काय मूर्खासारखे तर्क देता का रे तुम्ही? आम्ही का धोतरावर ऋण करतो का? अमक्या एका याने म्हटलंय आणि तमक्याने म्हटलंय, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. आमच्या तर्कबुद्धीला ती गोष्ट पटती आहे का? अजिबात नाही. असले फालतू तर्क देणारे लोक साहित्यिक होतात. आणि काय तर यांना धारकरी ही संकल्पना मान्य नाही. मूळ वारकऱ्यांमध्ये धारकरी नाही. अरे इथं प्रमाण दिलेले आहेत गाथेत, इथे ज्ञानेश्वरीत प्रमाण दिलेले आहेत. तुझ्या मान्य तू आहेस कोण बाई? जेवढी पात्रता आहे तेवढं बोल. संत साहित्यावर बोलण्या इतकी पात्रता आपली झालेली आहे का? साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहे पाटील, तुम्ही कसं म्हणता एवढ्या मोठ्या व्यक्ती तुमच्यासाठी मोठे रे, तुमचं मोठे पण तुम्ही ठेवा. बसवा तिला माझ्यासोबत शास्त्रार्थ करायला, बसू आपण, करू चर्चा, करू शास्त्रार्थ, काय गाथेमध्ये आहे, काय ज्ञानेश्वरी, आम्हाला समजू द्या त्यांच्याकडून काय चार गोष्टी.
तुला मी दादासाहेब म्हणतो, मी तू मला भाऊसाहेब म्हण, मी तुझी खाजवतो तू माझी खाजव, या संकल्पनेवर हे साहित्य संमेलन उभी आहेत. आमच्यासारख्या लोकांना हे पॅनलमध्ये डिस्कशनसाठी बोलावत नाही, एवढी फाटते यांची, यांच्या लायकी आहेत का? तुम्ही ठरवलंय तुमचे तुम्ही की तुम्ही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणजे तुम्ही साहित्यिक झालात का? हे केवळ भाषा किंवा बोलण्यासाठी नाहीये. संत साहित्य तुम्हाला ती क्षमता देतं, तो भाव देतो. माऊली ज्ञानोबाराय एवढे कृपाळू आहेत, ते कैवल्य सम्राट आहेत. ते भाषेच्या बद्दलचं जे एक गोडवा आहे, ती वाणीमध्ये सरस्वती जी आहे ती ज्ञानेश्वरी वाचता वाचता आपोआप येऊन जाते. आम्ही नामधारी लोक आहे, आम्ही नाम मानणारे स नाम नाम ही संकल्पना मानणारे लोक आहे. तुकाराम तुकाराम म्हणतात थरथर कापी यम, यांची काय बिछाद आहे? आम्हाला भक्तीचा अहंकार आहे. तर त्याच्यामुळे ह्या लोकांनी साहित्य वारकरी, धारकरी, जगद्गुरु तुकोबाराय, माऊली ज्ञानोबाराय हा यांचा प्रांतच नाही. मी कित्येकदा बोललोय, एखादा व्यक्ती एम ई झालाय, तो इंजिनिअरिंग त्याने केलेलं आहे म्हणून तुम्ही त्याच्याकडे पोट दुखण्यासाठी जाणार नाही. अरे तू एवढा शिकला, तुला साधं प्रिस्क्रिप्शन लिहिता येत नाही, तुला साधं पोट दुखण्याचं तुला इलाज माहिती नाही असं म्हणणार का तुम्ही त्याला? नाही ना. तो म्हणणार अरे बाबा मी इंजिनियर आहे. तर इंजिनियरने इंजिनियरचं काम करावं, आर्किटेक्टने आर्किटेक्टचं करावं, डॉक्टरने डॉक्टरचं करावं, या भामट्यांनी यांचं काम करावं. संत साहित्यामध्ये घुसू नये, तो तुमचा प्रांत नाही, हे मी वारंवार सांगतोय. त्या संतोष शिंदे सारखे सुद्धा माकड सुद्धा संत साहित्यावर बोलायला लागली, हास्यास्पद बाब आहे. अरे आपला अधिकार आहे का? जगद्गुरु तुकोबाराय माऊली ज्ञानोबारायांचा अधिकार मानताना म्हणतात की तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापै किंकरा. जगद्गुरु म्हणतात संत साहित्यामध्ये आणि संतांच्या मांदियाळीमध्ये, या संतांच्या विश्वामध्ये, या सत्संगामध्ये अधिकाराला प्रचंड महत्व आहे, अधिकाराला प्रचंड महात्म्य आहे. समोरची व्यक्ती जे तुम्हाला सांगत आहे संत साहित्यावर ती तितकी अधिकारी असली पाहिजे, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य संपन्न असली पाहिजे. रात्री बसून ब्लॅक डॉग आणि मॅकडॉनल्डचे बाटल्या फोडणारी लोक, चतुर्थीला मटण खाणारी लोक यांनी संत साहित्यावर बोलावं आणि आम्ही ऐकावं, इतके वाईट दिवस आमच्यावर आलेले नाही. त्याच्यामुळे भवाळकर असेल, कोणी हे असेल, त्यांनी त्यांच्यापुरतं त्यांच्या याच्यापुरतं बोलावं, हे क्षेत्र त्यांचं नाहीये. धारकरी ही संकल्पना केवळ श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुरती मर्यादित नाही. धारकरी ही संकल्पना इथं रुजलेली आहे, इथं रुढलेली आहे. धारकरी ही संकल्पना प्रत्येक मराठी माणसाची आहे आणि मूळ वारकरी हाच धारकरी असतो. हे जे टाळकरी आहेत हेच खरे धारकरी आहेत, हेच खरे धर्मरक्षक आहेत. त्यांच्यातून धर्मरक्षणाची ती जी तो जो कस तुम्ही काढून घेतलेला आहे, आजकालच्या धर्ममार्तंडांनी सुद्धा धर्मरक्षण सोडून सगळं दुनियाभराचा फापट पसारा त्यांना सांगितला. त्या चुकीच्या धर्ममार्तंडांच्या भूमिकेमुळे कदाचित त्याला मरगळ आली असेल.
पण जेव्हा धर्मरक्षावयासाठी करण्यासाठी आम्हासी ही जी संकल्पना त्यांना समजेल, जेव्हा धर्मरक्षण काय आहे आणि धर्मरक्षणासाठीच भगवद्गीतेची निर्मिती झाली आहे आणि रणांगणावर गीता सांगितलेली आहे, त्या गीतेचा भाव जेव्हा यांना समजेल शंभर टक्के, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की प्रत्येक वारकरी हा धारकरीच आहे. मुळात वारकरीच हाच धारकरी आहे. ही संकल्पना वारकऱ्यांना सुद्धा समजू नये याच्यासाठी सुद्धा बरेचसे प्रयत्न चाललेले आहेत, बारामतीच्या करामती चाललेल्या आहेत, पण त्या करामती हाणून पाडण्याची क्षमता वारकऱ्यांमध्ये आहे आणि ती क्षमता यांनी ओळखली म्हणून यांच्या तंबूत घबराट सुटलेली आहे. म्हणून हे भवाळकर सारखी फुसके फटाके हे कायमस्वरूपी सोडत असतात. या फुसक्या फटाक्यांनी आम्ही बिथरून जाणार नाही हे त्यांनी लक्षात घ्यावं. त्याच्यामुळे मूळ धारकरी ही संकल्पना ही वारकऱ्यांशी संलग्न आहे, जुळलेली आहे, हे मिसळलेली आहे, मिक्स झालेली आहे. वारकरी आणि धारकरी हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, ही गोष्ट लक्षात घ्यावी. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.